नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोरोना विरुद्धचा लढा निर्णायक वळणावर आला असल्यानं लस येईपर्यंत नागरिकांना मास्क हाच उत्तम पर्याय ठरणार, मुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे यांचं प्रतिपादन. रत्नागिरी येथील शासकीय रुग्णालयात सुरू करण्यात आलेल्या महाराष्ट्रातील पहिल्या प्लाझ्मा थेरपी सेंटरचं मुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं ऑनलाईन उद्घाटन. रत्नागिरी जिल्ह्यालाही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय देण्याचं मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांनी दिलं आश्वासन. आणि कोकणातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं शासकीय मदत मिळावी, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री नामदार उदय सामंत यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
Haji Mohammad Saheb Thakur I T I Karanjari, पालीपासून जवळच रत्नागिरी कोल्हापूर हायवे लगत असलेल्या शासनमान्य Thakur I T I, Quality Council of India मानांकित आणि डायरेक्टरेट जनरल ऑफ ट्रेनिंगची मान्यता प्राप्त I T I. एक आणि दोन वर्ष कालावधीच्या ट्रेडसाठी प्रवेश सुरू.
Civil draftsman, mechanical draftsman, electrician, mechanic refrigeration आणि air conditioner, fitter, mechanic diesel trades उपलब्ध. आमची वैशिष्ट्य: अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, वायफाय कॅम्पस, सुसज्ज लायब्ररी, हॉस्टेलची सुविधा, प्रॅक्टिकल्ससाठी अद्ययावत वर्कशॉप्स, कॉम्प्युटर लॅब, नोकरीसाठी सक्षम मार्गदर्शन, तसंच रत्नागिरीपासून कॉलेजपर्यंत जाण्यासाठी बस सेवा. शासनाने निश्चित केलेली माफक प्रवेश फी. प्रवेश आणि अधिक माहितीसाठी शून्य तेवीस बावन्न सव्वीस त्र्याण्णव पंच्याण्णव किंवा पंच्याऐंशी एक्कावन्न शून्य एक एकोणसाठ अठ्ठेचाळीस या क्रमांकावर संपर्क साधा. व्यवसाय शिक्षण क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव, ठाकूर I T I, Karanjari, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कोरोना विरुद्धचा लढा आता निर्णायक वळणावर आला असल्यानं लस येईपर्यंत मास्क हाच उत्तम पर्याय ठरणार आहे याची जाण प्रत्येकानं ठेवावी असं आवाहन मुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे यांनी केलं आहे.
ज्याचं आता आपण उल्लेख केलात, उदयजी तुम्ही केलात, आरोग्यमंत्रीजींनी केला, अनिल आपण केलात, मला वाटतं सर्वांनीच केला, की सुरुवातीला जी काही रुग्णसंख्या होती ती आता हळूहळू ओसरायला लागलेली आहे. मृत्यूदर हा एक जरा वेगळा भाग आहे, त्याच्यावरती आपण बोलू परत नंतर. पण ही रुग्णसंख्या त्याला उतरती कळा लागली असताना आत्ता खरा आपला हा कसोटीचा क्षण आहे. आत्ता खरा टर्निंग पॉईंट ज्याला म्हणतो तो हा आहे. कारण आपल्याला असं वाटतं काही वेळेला आपण अर्ध्या हळकुंडाने पिवळं होणं म्हणतो, तशी आताची वेळ आहे. आपल्याला असं वाटतं आता काय प्लाझ्मा थेरपीचं उपचार केंद्र केलेलं आहे, कोविड केअर सेंटर केलेलं आहे, हे केलेलं आहे, ते केलेलं आहे, आता बिनधास्त. नाही, ही आता पाऊल घसरण्याचं आता हा काळ आहे. कारण अजूनही आपल्या हातामध्ये व्हॅक्सिन नाहीये, औषध नाहीये, मास्क शिवाय दुसरं प्रभावी व्हॅक्सिन आज आपल्या हातात नाही.
रत्नागिरी येथील शासकीय रुग्णालयात सुरू करण्यात आलेल्या महाराष्ट्रातील पहिल्या प्लाझ्मा थेरपी सेंटरचं उद्घाटन मुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं. तर शासकीय रुग्णालय येथे नामदार उदय सामंत, जिल्हाधिकारी लक्ष्मीनारायण मिश्रा आदींच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं.
साहेब, त्याचबरोबर आदरणीय.
मुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रातील जनतेला नवरात्रीच्या शुभेच्छा देत कोविडचा महिषासूर मारण्यासाठी सरकार एक एक पाऊल पुढे टाकत आहे, त्याला नक्की यश येईल असं सांगून रत्नागिरी जिल्ह्यालाही लवकरच शासकीय महाविद्यालय मंजूर केलं जाईल असं आश्वासन दिलं.
कालपासून नवरात्र सुरू झालेलं आहे. नवरात्रीच्या शुभेच्छा तर आपल्याला देतो आहेच, पण या नवरात्रीच्या दिवसांमध्ये जसं आपण एक म्हणतो की त्यावेळेला आपल्या जगदंबेने महिषासूर मारला, तसा हा कोविडचा महिषासूर मारण्यासाठी एक एक पावलं जे काही आपण पुढे टाकतो आहोत आणि त्यातलं एक अत्यंत महत्वाचं पाऊल आज माझ्या कोकणात रत्नागिरीमध्ये सरकारच्या वतीने आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण टाकलेलं आहे, याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करतोय. तुम्ही जी मागणी केलेली आहे ती स्वतःसाठी नाही, जिल्ह्यासाठी करत आहात. नक्कीच जसं माननीय आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं, या सर्व गोष्टींची पूर्तता करा. मी तुम्हाला शब्द देतो सरकारच्या वतीने, जे आज आपण इकडे करतो आहोत, सिंधुदुर्गामध्ये सुद्धा वैद्यकीय महाविद्यालयाला परवानगी दिली, मी रत्नागिरीसाठी सुद्धा करेन, नक्की करेन, नक्की.
माझं कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम राज्यात यशस्वी झाली असल्यानं यापुढे आता कोरोनावर मात करण्यासाठी महाकसम ही दुसरी संकल्पना राबवण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. दुसरी लाट येऊ देऊ नका, तिला थोपवलीच पाहिजे असं सांगून त्यांनी कोकणवासियांचं कौतुक केलं.
ती जीवनशैली शैली बदलण्यासाठी आपण एक कॅम्पेन हे करतोय, माझे कुटुंब माझी जबाबदारी. त्याच्यात आता पुढची जाहिरात मी रिलीज करायला दिलेली आहे. आपण म्हणतो ना आयुष्यपथ, त्याच्यानंतर मुंबईच्या भाषेमध्ये मा कसम यार, तर तसं एक कॅम्पेन मी आता केलेलं आहे, मा कसम बरोबर महाकसम, म्हणजे महाराष्ट्रासाठी महाकसम, एम ए एच कसम. एम ए एच म्हणजे काय? मास्क घाला, अंतर ठेवा आणि हात धुवा, ही आपली महाकसम, ही महाकसम. तर त्याचं सुद्धा मी तुम्हाला व्हिज्युअल देतोय की त्रिसूत्री म्हणा, हा त्रिशूल म्हणा, हा आपल्या हातामध्ये आहे. वॅक्सिन येईल, पण हेही काही संशोधक सांगतायत की वॅक्सिन जेवढं प्रभावी आहे त्याच्यापेक्षा अधिक प्रभावी हा मास्क आहे, हा मास्क आहे. म्हणून माझे कुटुंब माझी जबाबदारीमध्ये नुसतं तपासणी नव्हे तर थोडंसं जनजागृती, थोडीशी नव्हे प्रामुख्याने जनजागृती हा अत्यंत महत्वाचा भाग याच्यामध्ये आहे की तुम्हाला मास्क हवा की लॉकडाऊन हवा, तुम्हाला अंतर ठेवणं ठेवणं परवडतंय की सगळं लॉकडाऊन करणं परवडतंय, हात धुणं बरं की लॉकडाऊन बरा, हे तुम्ही सांगा त्यांना. कारण एकदा ही रुग्णसंख्या कमी झाल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत मला महाराष्ट्रामध्ये ही दुसरी लाट येऊ द्यायची नाही, ती दुसरी लाट थोपवायची आहेच. आणि माझं कोकण हे समुद्रकिनारी बसलेलं आहे, लाटांचा सामना कसा करायचा हे कोकणाला शिकवण्याची गरज नाही. त्याच्यामुळे याही लाटेचा सामना माझं कोकण करून दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास व्यक्त करून सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी लक्ष्मीनारायण मिश्रा यांनी सर्वांचे शाब्दिक स्वागत करून जिल्ह्यातील आरोग्याची मुख्यमंत्र्यांना माहिती दिली आणि प्लाझ्मा थेरपीचा इतर रुग्णांनाही उपयोग होईल असं म्हणाले.
आणि आपला सहकार्यामुळे सर आम्ही जून महिन्यात आर टी पी सी आरची लॅब जिल्हा शासकीय रुग्णालय येथे स्थापन केलं आणि तो सुरळीत अजून चालू आहे. तसेच जुलैमध्ये महिला हॉस्पिटल म्हणून एकशे पन्नास बेडची ऑक्सिजन असलेली बेड संख्याचे हॉस्पिटल आम्ही उद्घाटन केले जुलै महिन्यामध्ये. आणि आज रोजी सर आपला हस्ते आपला जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये प्लाझ्मा थेरपीचे ॲफरेसिस युनिटचे सर उद्घाटन होत आहे. याच्यासाठी मी सर खूप आनंदित आहे. सर आपला जिल्ह्यामध्ये एकूण आठ हजार रुग्ण झालेले आहे बाधित, त्याच्यापैकी जवळपास नाईंटी पर्सेंट रुग्ण बरं होऊन घरी सर परतलेले आहे. पण एक बाब आहे की आपले डेथ रेट जो आहे तो थ्री पॉईंट फाईव्ह आहे. तीनशे लोक दोन लोकांचे मृत्यू झालेले आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये वरिष्ठ नागरिकांची संख्या, लोकसंख्या इतर जिल्ह्यापेक्षा जास्त आहे, पंधरा ते वीस टक्केमध्ये आहे. म्हणून आपल्याला डेथ रेट कमी करण्यासाठी हा प्लाझ्मा थेरपीचे लाभ हे अत्यंत मोलाचे आहे. सर आपल्याला पॉझिटिव्ह झाल्यानंतर एक माणूसचे बॉडीमध्ये अँटीबॉडी तयार होतो आणि रिसेंट इन्फेक्शनवाला मध्यम किंवा हाई हाई हे असणाऱ्या सिम्पटम्स असणाऱ्या माणसाला आपण ह्या प्लाझ्मा थेरपीच्या माध्यमातून त्यांना बरं करण्याची प्रक्रिया आहे. हा मुंबई, पुणे आणि इतर जे ॲडव्हान्स ठिकाणी मेडिकल कॉलेजेसमध्ये हा प्रक्रिया राबवत असतं. पहिल्यांदा आपण जिल्हा रुग्णालयामध्ये हा करण्याचे प्रयत्न केलेले आहे सर. या ठिकाणी या करताना आम्हाला सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, सर्व सन्माननीय मंत्रालयीन अधिकारी यांचे सहभाग सहकार्य लागलेले आहे आणि आज आपण प्रभावी उपचारासाठी ॲफरेसिस युनिटची उद्घाटन आज करत आहे, लोकार्पण करत आहे. सर याच्यासाठी माणसं अठरा ते पन्नास वयोगटाचे असायला पाहिजे, त्यांचे सुस्थितीत असायला पाहिजे त्यांची तब्येत आणि अठ्ठावीस दिवस पूर्वी ते पॉझिटिव्ह असून केलं असलं पाहिजे, मग त्याच्यानंतरच ते प्लाझ्मा डोनेट करू शकताय. आणि सर हा प्लाझ्मा फक्त कोविड पुरता फक्त कोविड पुरता नसतो. हा प्लाझ्मा आपण इतर रोगांसाठी समजा डेंग्यू किंवा मलेरियाच्या वेळी प्लेटलेटच्या माध्यमातून आपण देऊ शकतो. आर बी सी पांढरा पेशी आणि तांबडा पेशी असा आपण एड्सच्या पेशंटना आपण देऊ शकतो. आणि हा ॲडव्हान्स स्वरूपाची असून एका मशीनमध्ये एका वेळी दोन माणसांना आपल्याला उपचार करून घेता येईल. पाचशे एम एलची प्लाझ्मा काढण्याची ह्या मशीनची अत्याधुनिक क्षमता आहे. तसेच अति अति ॲडव्हान्स प्रक्रिया stem cell therapy stem cell थेरपीचे प्रक्रिया पण या मशीनच्या माध्यमातून पुढे होऊ शकतो. सर, यासाठी आमचे दोन पॅथॉलॉजिस्ट कोल्हापूर मेडिकल कॉलेजकडून ट्रेनिंग घेऊन आलेले आहे आणि आपण लॅबची स्थापना सर करून एकूण पंचवीस लाखाच्या रक्कमामध्ये आपण डी पी सीचे निधीतून हा लाभ उभा करलेला आहे.
आरोग्याबाबत अनेक गैरसोयी असल्या तरी शासनाच्या सहकार्यामुळे त्यावर मात करण्यासाठी आम्ही आणि अधिकारी अहोरात्र मनापासून काम करीत आहोत. त्यामुळे दोन्ही जिल्हे लवकरच कोरोनामुक्त होतील असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला.
आणि मगाशी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे हा जिल्हा खूप मोठा जिल्हा आहे आणि सिनियर सिटीजनची संख्या जेवढी जास्त आहे तेवढी डोंगरी भागातल्या लोकांची संख्या जास्त आहे. त्यामुळे आरोग्याच्या खूप मोठ्या गैरसोयी ह्या जिल्ह्यामध्ये आहेत. पण आपण जे वारंवार दोन्ही माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय आरोग्यमंत्री महोदय, ज्या ज्या वेळेला आम्ही ह्या दोन्ही जिल्ह्याच्या संदर्भात जे जी मागणी केली आरोग्याच्या संदर्भात ती ती आपण वेळेवर पुरवली आणि त्यामुळे ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये ह्या कोरोनावर एक काबू नियंत्रण ठेवण्यामध्ये आमचे हा रत्नागिरी जिल्हा यशस्वी झालेला आहे. दुर्दैवाने अगदी जिल्हाधिकारी पासून ते अनेक अधिकारी ह्या कोरोनाचं काम करत असताना त्यांना त्याची बाधा झाली, परंतु घरी न बसता म्हणजे घरी राहून सुद्धा त्यांनी चोवीस तास ह्या कोरोनावर नियंत्रण आणण्यासाठी काम चालू ठेवलेलं आहे. उदाहरणार्थ आता सी एस सुद्धा आहे, या महिला रुग्णालय आहेत तिथे ऍडमिट आहे, परंतु कोणताही अधिकारी रडत बसला नाही. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय खऱ्या अर्थाने हा जिल्हा आम्ही स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न करत असताना एक मला कौतुक करावं असं वाटतं आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांचं आणि आमच्या दोन्ही पालकमंत्र्यांचं, की माझ्या मते बाकी टोपे साहेब सांगतील की प्लाझ्मा थेरपी लागू करणारं, अंमलात आणणारं आणणारं महाराष्ट्रातलं पहिलं जिल्हा रुग्णालय आहे. आणि म्हणून सुदैवाने मागच्या चोवीस तासामध्ये एकही डेथ झालेली नाहीये आणि ग्राफ सुद्धा खूप खाली आलेला आहे. भविष्यामध्ये झिरोवर हा जिल्हा आणून शंभर जो डेथ रेशो आहे तो जो वाढलेला आहे तो सुद्धा कमी करण्याचा प्रयत्न नक्की होईल.
सिंधुदुर्ग जिल्ह्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजूर केल्याबद्दल पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानले आणि रत्नागिरी जिल्ह्यालाही वैद्यकीय महाविद्यालय मिळावं अशी मागणी केली. तसंच कोकणातील शेतकऱ्यांनाही नुकसान भरपाई मिळावी असंही ते म्हणाले.
साहेब, रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीनं मी मनापासून या दोन्ही जिल्ह्याच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देतो. कारण आत्ता जे आपण माझे कुटुंब माझी जबाबदारी ही क्लिप बघितली दोन मिनिटाची, मला असं वाटतं की आपल्या संकल्पनेतनं हा उपक्रम महाराष्ट्रामध्ये आपण चालू केला आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील मृत्यूचं प्रमाण आणि कोविड पॉझिटिव्ह रुग्णांचं प्रमाण जे कमी झालेलं आहे किंवा सिंधुदुर्गामध्ये देखील जे झालेलं आहे, याचं कारण हे एकमेव आहे की आपण दिलेल्या संकल्पनेतनं प्रशासनानं माझे कुटुंब माझी जबाबदारी हा उपक्रम तळागाळापर्यंत पोहोचवला, प्रत्येक घरापर्यंत पोहोचवला. आणि आज माझ्या मतदारसंघाचं साहेब जर सांगायचं झालं तर या उपक्रमामुळं दर दिवशी माझ्या मतदारसंघामध्ये पस्तीस चाळीस जे पेशंट मिळायचे त्याची संख्या देखील आता शून्यावर आलेली आहे. साहेब, आज प्लाझ्मा थेरपी युनिटचं आज आपण उद्घाटन केलं. रत्नागिरीतला आणि सिंधुदुर्गातला जर डेथ रेट बघितला तर रिकव्हरी रेट हा महाराष्ट्रातल्या पहिल्या पाच क्रमांकामध्ये आहे, परंतु डेथ रेट थोडा आमचा जास्त आहे. पण प्लाझ्मा थेरपीनं नक्कीच हा डेथ रेट देखील येत्या महिन्याभरामध्ये वन पर्सेंटच्या आत आणण्याचं जे राजेश टोपे साहेबांचं उद्दिष्ट आहे ते आम्ही पूर्ण करू शकू अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. साहेब, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे सिंधुदुर्गामध्ये आपण चालू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचा जी आर देखील राजेश टोपे साहेबांनी काढला आहे, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि टोपे साहेबांना मी विनंती करतो की मागच्या अशाच एका लॅबच्या उद्घाटनाच्या वेळी टोपे साहेबांनी सांगितलं होतं की मुख्यमंत्री ने उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली दोन्ही जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय काढण्याचा जी आर ते काढणार होते असं राजेश भैया बोलले होते. तर तो रत्नागिरी जिल्ह्याचा जी आर काढणं फक्त बाकी राहिलं आहे, तर तो देखील टोपे साहेब आपण लवकरात लवकर काढावा ही देखील विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. साहेब, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट जी आपण उद्यापासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहात आणि आपल्या आदेशाप्रमाणे आम्ही देखील नुकसानग्रस्त भागाची पाहणी आजपासूनच सुरू केलेली आहे. तर माझी देखील कोकणातल्या शेतकऱ्यांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की आपण शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जी पाहणी करणार आहात तर त्याच्यामध्ये कोकणचा देखील सहभाग आपण ठेवावा. कोकणामध्ये देखील परतीच्या पावसानं भाताचं आणि नाचणी नाचणीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्यांना देखील आपण न्याय मिळवून द्यावा एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला विनंती करतो.
प्लाझ्मा थेरपीमुळे मृत्यूदर कमी होईल असा विश्वास आरोग्यमंत्री नामदार राजेश टोपे यांनी व्यक्त करीत आपलं सरकार सामान्य लोकांसाठी काम करीत आहे असा विश्वास व्यक्त केला आणि तयार रहा, रत्नागिरीलाही लवकरच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिळेल असं आश्वासन दिलं.
मला अतिशय मनापासून आनंद आहे की आज आपल्या या रुग्णालयामध्ये रत्नागिरी सिव्हिल सर्जन आणि त्याचबरोबर पालकमंत्री आणि सर्व कलेक्टर आणि सगळ्या टीमनी पुढाकार घेऊन आज एक महत्वाचा प्लाझ्मा थेरपीच्या संदर्भातील एक महत्वाचा पाऊल आहे. आणि म्हणून कोविड रिलेटेड हेच आहे, परंतु मला एक आणखीन महत्वाची विषय हे सांगितलं पाहिजे की सगळ्या पद्धतीनं म्हणजे अगदी मलेरिया असेल, त्याचबरोबर तुमचे लेप्टोस्पायरोसिस असेल किंवा डेंग्यू असेल, कॅन्सर रिलेटेड ब्लड कॅन्सरचे विषय असतील, या सगळ्या गोष्टींच्या बा या सगळ्या बाबी सुद्धा याच एफ आर एस एस मशीन मधून आपल्याला तपासता येतात, रिपोर्ट जनरेट करता येतो. त्यामुळे नुसते कोविड रिलेटेडच नाही तर मी म्हणेल की मी आता व्यक्त सांगितले ह्या सगळ्या गोष्टींचा सुद्धा महत्वाची माहिती किंवा रिपोर्ट्स यातून मिळणार आहेत. बरीचशी सगळी मंडळी त्या ठिकाणी आहे, चांगलं काम करतायत. आता आपण दोन जिल्ह्यांचा, रायगडचा तटकरे साहेबांनी बसून त्या दिवशी आमच्याकडून जी आर काढून घेतला, त्याचबरोबर दुसरे सन्माननीय खासदार राऊत साहेब विनायक राऊत त्यांनी बसून आमच्याकडून जी आर काढून घेतला. आता उदयजी तुम्ही तर आमचे जुने मित्र आहेत, त्यामुळे काही प्रश्न नाहीये. आम्ही तर वाटत ते मुख्यमंत्री महोदयांच्या, आणि मी तर मागचे याच्यात सांगितलं की मुख्यमंत्र्यांचा म्हणजे ठाकरे परिवाराचाच कोकणामध्ये खूप जीव आहे, आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे, आणि त्यामुळे आम्ही त्यांच्या ज्या काही सूचना असतील त्याच्या कुठेही पुढे नाही आहेत. आपण वीस एकर जागा जी लागते ती शोधून ठेवा, सगळ्या गोष्टी ज्या काही लागतात त्या जरा पूर्व तयारी करून ठेवा, आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशाने किंवा त्यांच्याकडे मी एकंदरच सगळा या बाबतचा प्रेझेंटेशन करेन आणि त्यांच्या सूचनेनुसार आपण या रत्नागिरीच्या बाबतीतला सुद्धा एक सकारात्मक निर्णय घ्यायला आपली
कोरोना रुग्णांची संख्या कमी व्हावी म्हणून आम्ही आणि प्रशासन प्रयत्न करीत आहोत. तसंच रत्नागिरी येथे प्लाझ्मा थेरपी सेंटर सुरू झाल्यामुळे आणखी एक पाऊल पुढे टाकण्यात आलं असल्याचं पालकमंत्री नामदार अनिल परब म्हणाले.
आज रत्नागिरी जिल्ह्याने पुन्हा एकदा एक पुढचं पाऊल टाकलेलं आहे. जसं या कोरोनाच्या महामारीमध्ये आपण बघितलं की ज्या वेळेला आम्ही उद्धव साहेबांना सांगितलं की या जिल्ह्याला R T P C R लॅबची गरज आहे आणि कुठल्याही प्रकारचा मागे पुढे जर आढावा न घेता ताबडतोब या R T P C R लॅबची रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये उद्धव साहेबांनी व्यवस्था करून दिली होती. सुरुवातीला रत्नागिरी जिल्ह्याचा जो काही दर होता हा इतका कमी होता की रत्नागिरी जिल्हा हा सर्वप्रथम या सगळ्यात मानला जायचा. रत्नागिरी सिंधुदुर्ग या जिल्ह्याने अतिशय कोरोनावरती चांगली मात केली होती, परंतु जसं जसं त्याचं संक्रमण वाढलं पण त्याचबरोबर प्रशासन देखील हरलं नाही. प्रशासनाने देखील ताबडतोब त्यावरती उपाययोजना सुरुवात सुरू केली. आजच्या प्लाझ्मा थेरपीच्या या उद्घाटनामुळे आपण एक पाऊल अजून पुढे टाकतोय की जरी मृत्यूदर जास्त असला तरी मृत्यूदर आटोक्यात आणण्यासाठी प्रशासन अथक प्रयत्न करतंय.
माझे कुटुंब माझी जबाबदारी या कार्यक्रमाअंतर्गत शेवटच्या घरापर्यंत पोहोचून व्हायरस पोहोचण्याच्या अगोदर प्रशासन किंवा सरकार लोकांच्या घरी पोहोचते हे आता आपण दाखवलेल्या चित्रफितीतनं सिद्ध झालेले आहे. परंतु या सर्व लोकांच्या बरोबरीने आपण ज्या पद्धतीने एक एक माणूस शोधून कोरोनापासून त्याला मुक्त करण्याचं जे उद्धव साहेबांचं जे स्वप्न आहे किंवा उद्धव साहेबांचं जे उद्दिष्ट आहे ते प्रशासन अतिशय महत्प्रयासाने पूर्ण करतंय, त्याबद्दल मी त्यांचं खास अभिनंदन करतो.
याप्रसंगी आमदार राजन साळवी, आमदार शेखर निकम, आमदार भास्कर जाधव, जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने, पोलीस अधीक्षक मोहित कुमार गर्ग, नगराध्यक्ष बंड्या साळवी, जिल्हा परिषद आरोग्य आणि बांधकाम सभापती बाबू म्हाप, निवासी उपजिल्हाधिकारी दत्ता भडकवाड, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बबिता कमलापूरकर, बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता छाया नाईक, कार्यकारी अभियंता प्रज्ञा वाळके, अतिरिक्त सिव्हिल सर्जन डॉक्टर सई धुरी आदी अधिकारी उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आभार प्रदर्शनानं कार्यक्रमाची सांगता झाली.
जिल्ह्याच्या वतीने आपला अ, खूप मनापासून आभार मानते. तसेच सर, आपल्या सांगण्याप्रमाणे आम्ही नक्कीच जिल्हा प्रशासन अ, तर्फे सगळी काळजी घेऊन आपल्या जिल्ह्यात अ, दुसरी पीक येऊ नये याच्यासाठी अ, कार्य करणार. अ, तसेच अ, आता कोरोना बाधित असून आपले कार्यक्रमाला वेळ देणारे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री अ, माननीय नामदार अनिल अ, दत्तात्रय परब अ, साहेब आणि अ, त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित होऊन आम्हाला वेळ दिला, त्यासाठी मी त्यांचा खूप मनापासून आभार मानते. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित अ, माननीय नामदार अ, श्री राजेश टोपे सर, अ, मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण अ, सर, आपलाही मी मनापासून आभार मानते की आपण या कार्यक्रमाला वेळ दिला. अ, आपल्या म्हणण्याप्रमाणे सर, टायटल करूनच आम्ही प्लाझ्मा डोनेशन करावं याच्यासाठी आम्ही जिल्ह्यात माननीय पालकमंत्री साहेब आणि जिल्हा अधिकारी साहेब अ, यांचे अध्यक्षतेखाली अ, अध्यक्षतेखाली नियोजन करूया. अ, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित अ, अध्यक्ष जिल्हा परिषद रत्नागिरी माननीय श्री रोहन बने, अ, लोकसभा सदस्य माननीय श्री विनायक राऊत अ, साहेब, अ, माननीय श्री सुनील तटकरे साहेब लोकसभा सदस्य, अ, माननीय श्री अनिकेत तटकरे साहेब विधान परिषद सदस्य, माननीय श्री भास्कर जाधव साहेब विधानसभा सदस्य, माननीय श्री राजन साळवी साहेब विधानसभा सदस्य, माननीय श्री अ, शेखर निकम साहेब विधानसभा सदस्य, अ, तसेच अ, आपले अ, जिल्हा डिव्हिजनल कमिशनर सर माननीय श्री अण्णासाहेब मिसाळ साहेब, आपले नगर अध्यक्ष श्री प्रदीप साळवी अ, नगर परिषद रत्नागिरी यांचा देखील मी मनापासून आभार मानते की यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दिली. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व माननीय पदाधिकारी आणि अधिकारी यांचेही मी जिल्ह्याच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आभार मानते.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कोरोना विरुद्धचा लढा निर्णायक वळणावर आला असल्यानं लस येईपर्यंत नागरिकांना मास्क हाच उत्तम पर्याय ठरणार, मुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे यांचं प्रतिपादन. रत्नागिरी येथील शासकीय रुग्णालयात सुरू करण्यात आलेल्या महाराष्ट्रातील पहिल्या प्लाझ्मा थेरपी सेंटरचं मुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं ऑनलाईन उद्घाटन. रत्नागिरी जिल्ह्यालाही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय देण्याचं मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांनी दिलं आश्वासन. आणि कोकणातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं शासकीय मदत मिळावी, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री नामदार उदय सामंत यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी.